नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे हे, याचाच आपण वापर करून खूप छान असा पर्स तयार करणार आहोत. हे अस्तरचं कापड आहे, हे अस्तरचं कापड व हे ब्लाऊज पीसचे कापड असे हे आपण तुकडे जोडून खूप छान अशी पर्स तयार करणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण पर्स कशी शिवायची ते पाहूया. मी याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्स तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण पाहूया पर्स कशी तयार करायची ते. हे पहा, हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, याचाच वापर करून आपण खूप छान अशी पर्स तयार करायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या का असे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड बरेच राहिलेले असते, त्याचाच आज आपण वापर करणार आहोत. अस्तरही असते, आपण अस्तर येथे वेगळ्या रंगाचे वापरले तरीही चालणार आहे, कारण की अस्तर आतमधून जाणार आहे तो ते दिसणार नाही आहे. त्यामुळं अस्तर तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या कलरचे वापरा किंवा एखादा ब्लाऊज पीस घ्या, त्या ब्लाऊज पीसचे अस्तर वापरू शकता. अस्तर म्हणून तो ब्लाऊज पीस तुम्ही वापरू शकता. हे पहा, मी येथे 33 इंच एवढे ब्लाऊज पीसचे कापड कट करून घेतलेले आहे. अस्तरही आपण 33 इंच एवढेच घेतलेले आहे व याची रुंदी 9 इंच घ्यायची आहे. तुम्हाला पाऊच जसे हवे असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त येथे घेऊ शकता. हे पहा, हे मी मार्किंग करून घेत आहे व आपण आता हे कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, साडीतले जे ब्लाऊज असतात ते ब्लाऊज पीस खूप मोठे असतात व ज्यांची मापे छोटी असतात त्यांचा ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते. हे पाहू शकता तुम्ही, आपण 9 इंच घेतलेलं आहे. आपण त्या ब्लाऊज पीसपासून जे शिल्लक राहिलेले ब्लाऊज आहेत त्याचाच वापर करून खूप सुंदर सुंदर अशा नवनवीन वस्तू तयार करतो. आपल्या चॅनलवरती मी अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, हे आपण चिटकवण्यासाठी शिवून घ्यायचं आहे आपल्या पर्सला. येथे आपण थोड्याशा लेसचा सुद्धा वापर करणार आहे. तुम्ही लेस येथे तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरा. हे पहा, हे आपण टिप देऊन घ्यायचे आहे. अस्तर आपण जे साडीचं आपलं कापड आहे, जे ब्लाऊज पीसचं, त्या कापडावरती हे अस्तर दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे.
खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी खूप छान अशी पर्स पाऊच तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा चोळीच्या खणापासून व ब्लाऊज पीसपासून खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर सुंदर असे पर्स व पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते सर्व व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण टिप देऊन घ्यायचे आहे व जे एक्स्ट्राचं कापड राहिलेलं आहे ते आपण दोन्ही साईडनी कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आता हे जे राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. नंतर ना आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करण्यासाठी आपण 4-4 इंच असे मार्किंग करून घ्यायचे आहे. 4 इंच, 4.5 इंच, तुम्हाला जसे पर्सचे जे आपण कप्पे तयार केलेले आहेत ते जसे मोठे बारीक हवे असतील त्यानुसार तुम्ही येथे कमी जास्त करू शकता. हे पहा, आपण 4.5 इंचावरती येथे मार्किंग करणार आहोत. मी 4.5 इंच अंतर घेतलेलं आहे. आपण 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने खूप छान अशी ही पर्स पाऊच आपला आज तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे आपण व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे मी जे ब्लाऊज पीसचं कापड आहे त्याच्यावरती मार्किंग करत आहे. म्हणजे आपण याच बाजूने आपल्याला याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा मी कसे फोल्ड केलेले आहे, असेच तुम्हाला सेम फोल्ड करून घ्यायचं आहे व जे वरती कापड राहिले ते आपण त्यावरती टाकून घ्यायचं आहे. अस्तरची बाजू अशी वरती आली पाहिजे आपल्याला टीप मारण्यासाठी, त्यामुळे आपण साडीची जी बाजू आहे कापडाची त्या बाजूने फोल्ड करायचं आहे. व हे पहा, हे असे डबल फोल्ड आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण ते पलटी करून घेतलेलं आहे. याला आता आपण टीप देऊन घ्यायचे आहे. आपल्याला येथे ही टीप डबल देऊन घ्यायची आहे, म्हणजे ही पर्स लवकर फाटत नाही व व्यवस्थित अशी राहते, बरेच दिवस टिकते. तुम्ही येथे दुसरे कोणतेही कापड वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, हे असे मी दुमडून घेतलेले आहे, याला डबल टीप देऊन घेतलेले आहे. आपण आता ते व्यवस्थित असे करून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आपण पाकिट तयार केलेले आहे. त्याचे कोपरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत व आता याला आपण दाबटीप देऊन घ्यायचे आहे वरच्या बाजूला, म्हणजे आपल्याला चिटकवण्यासाठी तेथे टीप मारून घ्यायचे आहे. याला लेस शिवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असं दिसत आहे. असे आपण याला एका बाजूने लेस शिवलेली आहे वरच्या बाजूने. आता आपण चिटकवण्यासाठी शिवून घेतलेलं आहे. आता दुसरी बाजू शिवायची राहिलेली आहे, ती येथे शिवून घेत आहोत. तुम्ही येथे त्याला बटन सुद्धा बसवू शकता.
व असे चिटकवण्याचे जर तुमच्याकडे असेल तेही चिटकवू शकता. हे पहा, हे असं आपण चिटकवलेलं आहे. हे अशी आपली पर्स तयार झालेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, खूप छान असा पाऊच व पर्स आपण तयार केलेले आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून आजची ही पर्स आपण तयार केलेली आहे. आजची ही पर्स तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता, ही अशी दोन कप्पे असणारे आपण पर्स पाऊच तयार केलेले आहे खूप सोप्या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.